नमस्ते, मी आज ना वांग भरून बनवणार आहे भरलेल्या वांग्याची भाजी. तर मग हे वांगी मी चिरून घेतलेले आहे, धुवून चिरून ह्याच्यामध्ये मी थोडंसं नमक भरून घेतलेलं आहे. तर बघू शकताय मी कांदा, लसूण मसाला, खोबरं, कढीपत्ता, लसूण, अद्रक, कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट, नमक आणि घरी बनवलेला कांदा लसूण मसाला बनवला आहे. मी आता वांग्यात हे भरून घेते. ठीक आहे. त्याच्यानंतर ह्यात थोडंसं ना गोड तेल टाकायचं, म्हणजे छान चव येते. आता हे सर्व मिश्रण वांग कापून घेतलेलं आहे, ह्या वांग्यात मी आता पूर्ण भरणार आहे. तर मी ह्याच्यात तेल टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी मोहरी टाकते, तेल कडलेलं आहे चांगलं. नंतर जिरं टाकते. अद्रक, लसूण, कढीपत्ताची पानं टाकते. नंतर आपण हे खोबरं वाटून घेतलेलं आहे ते टाकते, तुम्ही बघू शकता. नंतर मी अशी ही भरून वांगी घेतलेले आहेत, हे पूर्ण वांग भरलेलं आहे मसाल्यानं, ते आता मी फ्राय करणार त्याच्यात. नंतर थोडी बेडगी मी लाल मसाला वापरते प्रत्येक भाज्यांना, तर मी हे पण घरीच पावडर बनवलेलं आहे. तर तडक्याला मी ही पावडर टाकते थोडी, थोडेसे हळद आणि थोडंसं हिंग टाकायचं. जेवण पचतं पण खाल्लेलं आणि टेस्ट वेगळी राहते. हे थोडा हिंग टाकते, ठीक आहे. आता हे सर्व भाजलेलं आहे, तर मी हे वांगी टाकते त्याच्यामध्ये. हे राहिलेला पूर्ण मसाला ह्याच्यात टाकून देते.
अशी छान मस्त परतून घ्यायची. नंतर थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकून ठेवायचं. आता मी थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकते. हे बघू शकता, झाल्यानंतर तुम्हाला बघायला भेटत. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते. आता ही मी वांग्याची रस्सा भाजी, थोडासा रस्सा भाजी वाफेवरच बनवलेले आहे. बघा तुम्हाला आवडते का, कशी माझी रेसिपी आहे. ठीक आहे, thank you. मी आता इथंच व्हिडिओ संपवते.